नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी Anita Garad आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की 1.5 महिना होऊन गेला तरी आपल्या संपावर कसल्याही प्रकारचा तोडगा निघालेला नाही. परंतु काल मंत्रिमंडळामध्ये महिला व बाल कल्याण मंत्री माननीय आदितीजी तटकरे मॅडम यांच्यासोबत आपल्या शिष्टमंडळाची बैठक होणार होती, परंतु ती झालीच नाही. या संदर्भात मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर माझ्या भगिनींनो, आपला हा संप खूप प्रदीर्घ चालल्यामुळे संपाची वाट अगदी खरतड आणि बिकट होत चाललेली आहे. परंतु आपल्याला आता घाबरायची गरज नाही. आपल्याला जोपर्यंत लेखी आश्वासन मिळणार नाही तोपर्यंत आपण संप मागे घेणार नाहीत. आपला हा संप ऐतिहासिक ठरणार आहे, कारण असा संप मागेही कधी झाला नाही आणि पुढेही होणार नाही. शाहू आंबेडकर आणि शिवछत्रपती यांच्या महाराष्ट्रात आपण राहणाऱ्या महिला, आपल्याला सर्वांचा इतिहास माहिती आहे की शिवाजी महाराज महिलांना किती मान द्यायचे, परंतु आपले हे जे सरकार आहे ते नुसतं सावित्रीबाई फुले आणि जिजाऊच्या जयंत्या साजऱ्या करतं, प्रत्यक्षात मात्र काही तसं वागत नाही. तुकाराम महाराज म्हणायचे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आता ह्या सरकारची पाऊले वंदायची का ओढायची हे आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही. सरकार आपल्या मागण्यासंदर्भात कुठल्या प्रकारची चर्चा करायला तयार नाही, नुसतं सकारात्मक आहेत, सकारात्मक आहेत, आश्वासनावर आश्वासन देत आहे, नुसता बोलाचीच भात आणि बोलाचीच कढी बनवत आहे. त्यामुळे आपण सुद्धा या सरकारवर खूप नाराज झालेले आहोत. आपल्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत, आपल्याला लेखी आश्वासन सरकारकडून मिळणार नाही, तोपर्यंत आपला संप अशा प्रकारे चालू राहणार आहे. आपण आपल्या निर्णयावर ठाम आहोत. त्यामुळे भगिनींनो, कुणीही घाबरण्याचे कारण नाही. सर्वांनी निर्भीड निर्धास्त राहा. तुम्हाला माहीतच आहे, आपल्याला आपल्या मागण्या मान्य होण्यासाठी तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर खूप मोठाले आंदोलन रोज चालू आहेत. कुठे जेल भरो आंदोलन आहे तर कुठे रास्ता रोको आंदोलन आहे. आणि आपल्या या खूप मोठ्या सहभागामुळे, उपस्थितीमुळे आपल्या संघटनेला सुद्धा हुरूप चढलेला आहे. ते सुद्धा आपल्या मागण्या मान्य होण्याशिवाय, झाल्याशिवाय माघार घेणार नाहीत असं आपण त्यांना सांगितलं होतं आणि ते सुद्धा त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत. आता ही लढाई आर या पारची आहे, त्यामुळे कुणी घाबरण्याचे कारण नाही. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथेच थांबूया. तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंटद्वारे विचारा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.